नमस्कार मंडळी मंडळी नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही. आता जे काही शेतकऱ्यांचे पीक विम्याचा प्रश्न असेल, नुकसान भरपाईचा प्रश्न असेल, कर्जमाफीचा प्रश्न असेल, जोपर्यंत सोडवल्या जात नाही तोपर्यंत आता शेतकऱ्यांना गप्प बसून चालणार नाही. काल ही सुरुवात सुद्धा झालेली आहे. जिल्हाधिकारी हिंगोली कार्यालय या ठिकाणी जे काही शेतकरी होते, स्वाभिमानी शेतकरी संघटना होती, त्यांनी आक्रोश मोर्चा काढला होता आणि त्या ठिकाणी जे काही आपले कपडे होते ते पूर्ण उतरवण्यात आले होते, अर्धे कपडे काढण्यात आले होते तर अर्धे कपडे अंगावर होते. परंतु जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा जो काही लढा आहे ते चालू ठेवणार आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालय ते मुंबई असा आमचा प्रवास असणार आहे, ते शेतकरी बोलले होते. आणि त्या ठिकाणी जे काही मागण्या होत्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या संदर्भात, कर्जमाफीच्या संदर्भात, नुकसान भरपाईच्या संदर्भात, तो जोपर्यंत ते शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही असेही ते बोलले होते. आणि खरंच ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी करू हे सरकार बोललं होतं. दोन हजार तेवीसला देवेंद्र फडणवीस हे सत्यात नव्हते, विरोधी पक्ष होते. परंतु विरोधी पक्ष असताना यांनी एक मागणी केली होती, शेतकऱ्यांना सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळावा, ही मागणी सोयाबीनची होती आणि देवेंद्र फडणवीस यांची होती. परंतु आज दोन हजार पंचवीस लागलेले, अद्याप सहा हजार रुपये भाव मिळाला नाही. सरकारमध्ये स्थापन हे आहेत, मुख्यमंत्री सुद्धा हेच आहेत, परंतु कोणत्याच प्रकारच्या निधीची तरतूद केली जात नाही आणि नाही शेतकऱ्यांना सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळाला. त्याचबरोबर एक जुमला खेळला होता, शेतकऱ्यांना विधानसभापूर्वी एक आश्वासन देण्यात आलं होतं, शेतकऱ्यांचं जर आमचं जर सरकार आलं तर शेतकऱ्यांची आम्ही सहा लाख तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू असेही देवेंद्र फडणवीस हे बोलले होते. परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आता कोणीही बोलायला तयार नाही. आणि जर एखाद्या व्यक्तीने एखाद्या शेतकऱ्यांना जर कर्जमाफीच्या संदर्भात एखादा प्रश्न केला तर ते सरकार बोलतो किंवा देवेंद्र फडणवीसचे जे यांचे काही सहकारी असतील, अजितदादा पवार असतील उपमुख्यमंत्रीपद यांच्याकडे आहे आणि ते सुद्धा बोलतात की आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कोणताच वक्तव्य केलं नव्हतं किंवा एखादा माझ्या भाषणात मी कर्जमाफीचा विषय घेतला होता का असेही ते बोलले होते. मग शेतकऱ्यांची चेष्टा मांडायची होती, शेतकऱ्यांचं जर मतदान तुम्हाला घ्यायचं होतं तर तुमच्या तिजोरीत जर पैसे नव्हतं तर हे आश्वासन कशासाठी दिलं, तीन लाखाची कर्जमाफी करू असं कशासाठी तुम्ही बोलले, असाही प्रश्न आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणं गरजेचं आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळत नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या चा-, पिकाला चांगल्या पद्धतीचा भाव मिळत नाही आणि जोपर्यंत शेतकऱ्यांचे पीक विम्याचे प्रश्न सुटत नाही, नुकसान भरपाईचे प्रश्न सुटत नाही, आता शेतकऱ्यांना गप्प बसून चालणार नाही. शेतकऱ्यांना कुठेतरी आपला रस्त्यावर उतरून जो काही आपला हक अधिकार आहे, जो काही जो काही आपला पैसा आहे तो सरकारला मागणं गरजेचं असणार आहे. तोपर्यंत असं शांत बसून चालणार नाही, कुठेतरी आपल्याला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. आणि जोपर्यंत शेतकरी कुठेतरी रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी हे सरकार करणार नाही असं तरी वाटते. परंतु आता याच व्हिडिओच्या माध्यमातून, याच कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.